निवासी doctor हे आता संपावर गेलेत आणि आज हसन मुश्रीफ यांच्यासोबतची बैठक निष्फळ झाली आहे. त्यानंतर त्यांनी संपावर जाण्याचं हत्यार उपसलंय. सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्यानं माड संघटनेनं संपावर जाण्याचा निर्णय आता घेतलाय. तर एकूण सात हजार निवासी डॉक्टरपैकी चार हजार doctor संपावर जाणार आहेत. दरम्यान यात बीएमसीचे निवासी doctor संपावर जाणार नाही आहेत. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवासी डॉक्टरांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा केली होती आणि पंधरा दिवसांमध्ये त्यांच्या सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकारनं आश्वासन पूर्ण न केल्यानं आजपासून ते संपावर गेलेत. या संदर्भात आपण अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याकडून. आवेश, आपण बघतोय आता डॉक्टरांसंदर्भात ही मोठी अपडेट समोर येते. नेमका काय निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय का घेतलाय?
नक्कीच सेजल, गेल्या एक महिन्यापासून निवासी डॉक्टर आणि राज्य सरकार याच्या बैठका झाल्या. आत्तापर्यंत तीन बैठका झाल्या. अगदी आता शेवटच्या क्षणी अजित पवार यांनी प्रसिद्धीपत्रक काढून असं सुद्धा सांगितलं आहे की आम्ही मार्चच्या अधिकाऱ्यासोबत संवाद साधलेला आहे, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याच्या सर्व मागण्या मान्य करू. पण तरीही मार्चच्या निवासी doctor हे संपावर ठाम आहेत. एकूण सात हजारपैकी चार हजार निवासी doctor हे संपावर गेलेले आहेत. आता बघू शकतो की जे जे हॉस्पिटल येथे हे मार्चचे निवासी doctor संपावर गेले आहेत, त्यांच्या त्यांच्या हातात बॅनर पण आपण बघू शकतो. विद्यावेतनात वाढ झाली पाहिजे अशी त्याची सगळ्यात पहिली मागणी आहे. त्याच्यानंतर हॉस्टेलची दुर्व्यवस्था ही सुद्धा लवकरात लवकर करावी अशी सुद्धा दुसरी मागणी होती आणि वेळेत विद्यावेतन द्यावं अशी ती तिसरी मागणी होती. आपल्यासोबत काही निवासी doctor आहेत, आपण त्यांच्याशी जाणूया. तुमच्या प्रमुख काय मागण्या आहेत?
नमस्कार, मी doctor अभिजित हेलगे, सेंट्रल मार्डचा अध्यक्ष. तर सेंट्रल मार्डनी गेल्या सात फेब्रुवारीला पूर्ण महाराष्ट्राचा संप पुकारला होता. पण डेप्युटी सी एम अजित पवार साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांची सेंट्रल मार्डसोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये साहेबांनी हे आम्हाला आश्वासन दिलं होतं की येत्या दोन दिवसात कॅबिनेटची बैठक होईल आणि महाराष्ट्रात जितके पण निवासी डॉक्टर्स आहेत, ज्युनियर रेसिडेंट आणि सिनियर रेसिडेंट, वरिष्ठ आणि कनिष्ठ निवासी doctor, त्यांच्या मानधनामध्ये दहा हजार रुपयांनी वाढ होईल. येत्या दोन दिवसात कॅबिनेटमध्ये हे पूर्ण होईल अशी त्यांनी आश्वासन देऊन आम्ही त्यामुळे संप मागे घेतला होता. त्यांनी ट्विटर हँडल सगळीकडे ते केलं होतं. पण आता आपण बघतोय त्या दिवसाला सात फेब्रुवारीला आज पंधरा दिवस उलटून गेले, आज बावीस फेब्रुवारी आहे, तर पंधरा दिवस झाले तरी अजून पण कॅबिनेट मीटिंग झालेली नाही किंवा कुठलाही जी आर निघालेला नाही. दुसरी आमची जी मागणी होती ती होती हॉस्टेलची. हॉस्टेल
थोडं थांबवतो तुम्हाला. अजित पवार यांनी प्रसिद्धी पत्रक काढलं, येणाऱ्या दोन दिवसात कॅबिनेट घेईल आणि तुमच्या सर्व मागण्या मान्य करणार असं त्यानं तुम्हाला आवाहन केलं आहे.